ज्ञानेश्वर विष्णू तांबे साहेब आहेत, जे तीन वर्षापासून गायब आहेत, त्यांचा मुलगा, आई, सून हे सगळे शोधतायत त्यांना. म्हणजे अख्खं कुटुंब आपल्या कुटुंब प्रमुखांना शोधतंय आणि मुख्यमंत्री मात्र त्याच माणसाचा फोटो लावून योजनेचा प्रचार प्रसार करतात. पण ही योजना जर फसवी असेल, म्हणजे लाडकी बहीण योजना पंधराशे रुपयाचं काय होईल माहित नाही, सगळ्यांचे फॉर्म वेटिंगवर आहेत. तुम्ही त्या नारी शक्ती ऍपवर जा, तुम्हाला तिथं ती वेटिंगवरच दिसतील. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना आणि या दोन्ही योजनेच्या प्रचंड यशानंतर आता मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना, म्हणजे साठ वर्षाच्या वरच्या ज्येष्ठांना जर ते देवदर्शन करणार असतील तर देशभरातील साठ तीर्थक्षेत्रांमध्ये साठ वर्षाच्या वरील लोकांना तीस हजार रुपयापर्यंत मानधन त्याच्यामध्ये मिळणार. अहो पण ती योजना कुणासाठी? घरातून निघून गेलेल्या, हरवलेल्या किंवा बेपत्ता झालेल्या लोकांसाठी आहे का? सरकारने तर चमत्कार केलाय. एकनाथ शिंदे साहेब तर देवाचा वेगळा चमत्कारच घडवतायत. अहो योजनेच्या प्रसिद्धीसाठी काय काय करावं लागतं? म्हणजे तुम्हाला एखाद्या योजनेच्या प्रति प्रसिद्धीसाठी लोकांच्या मुलं बाळींना, बायकांना तुम्हाला बहीण बनवावं लागतं. पंधराशे रुपये म्हणजे त्या बहिणीची सुद्धा चेष्टा आहे हो. फक्त ते आता नियमित मिळतात की नाही माहित नाही, कारण नारी शक्ती ऍप वरून या योजनेचा ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलाय ते सगळे वेटिंगवर आहे. अजून त्याचं काय झालं काय होईल कुणालाही काहीही माहिती नाही. लाडकी बहीण योजना पंधराशे पंधराशे रुपयासाठी घरातली स्त्री नवऱ्याला, भावाला किंवा दिराला पळवते निसते, हे कागद गोळा कर, ते कागद गोळा कर. आणि आता तर सरकारने बहिणीचं झालं की भावाचं काढलं. मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना ही खरं तर बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी पाहिजे होती, ही खरं तर नोकऱ्यांच्या संधी मिळवून देणारी पाहिजे होती, पण तिथं सुद्धा गाजर दाखवलं. सहा हजार, आठ हजार, दहा हजार मानधन म्हणलं की सगळ्यांना फुकटात मिळणार नाही म्हणल्यावर काम करायची गरजच नाही. आणि आता मुख्यमंत्री महोदयांनी मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र त्या ठिकाणी प्रवासी योजना काढली, ज्याच्यामध्ये देशातील साठ तीर्थक्षेत्र त्या ठिकाणी जायचं असेल तर तुम्हाला सरकार आणून देणार. आणि एक जाहिरात प्रसिद्ध केली आणि त्या जाहिरातीवर ब्रँड अँबेसिडर म्हणून ज्ञानेश्वर विष्णू तांबे जे शिरूर तालुक्यातल्या वरुडे गावचे आहेत, पुणे जिल्ह्यातले, जे तीन वर्षापासून घरातून बेपत्ता आहेत. कुठं वारीला गेले किंवा काय झालं ते घरी परतलेच नाहीत आणि त्यांचा ठाव ठिकाणा लागायला तयार नाही. मग ते डायरेक्ट मुख्यमंत्र्यांना कसे काय भेटले, त्यांचा फोटो कसा काय भेटला? म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, हा विषय फार गंभीर आहे आणि या मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, रामकृष्ण हरिमाऊली. पंढरपूरच्या एकादशीच्या निमित्तानं विठ्ठलाचं आषाढीला माननीय मुख्यमंत्र्यांनी दर्शन घेतलं आणि तिथूनच त्यांनी मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना जाहीर केली, ज्याच्यामध्ये साठ वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांना जर देशात कुठं तीर्थक्षेत्राचं दर्शन करण्यासाठी फिरायचं असेल तर तीस हजार रुपयापर्यंत, म्हणजे जास्तीत जास्त तीस हजार रुपयापर्यंत ती रक्कम मिळणार. पण त्याचं जे ब्रँड अँबेसिडर म्हणून ज्या माणसाचा फोटो छापलाय ते आमच्या पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील वरुडे गावचे ज्ञानेश्वर विष्णू तांबे साहेब आहेत, जे तीन वर्षापासून गायब आहेत. त्यांचा मुलगा, आई, सून हे सगळे शोधतायत त्यांना. म्हणजे अख्खं कुटुंब आपल्या कुटुंब प्रमुखांना शोधतंय आणि मुख्यमंत्री मात्र त्याच माणसाचा फोटो लावून योजनेचा प्रचार प्रसार करताय. आणि ज्यावेळेस बोंबाबोंब झाली या योजनेची, त्यावेळेस राज्य सरकारचे त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे सचिव जाहीर करतात, मंत्रालय जाहीर करतंय किंवा संबंधित विभाग जाहीर करतोय की आम्ही अधिकृत असं कुठलंही पत्रक काढलेलं नाही. अहो, प्रशासनाने पत्रक काढायची गरजच नाही. प्रशासन फक्त मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि संबंधित खात्याचे मंत्री किंवा बालविकास मंत्री, जे आता माझी लाडकी बहिणी योजनेमध्ये त्या तटकरे मॅडमचा त्या ठिकाणी फोटो छापला होता. व्यक्तीचा फोटो हे त्या त्या पक्षाचे नेते छापतात, ज्यांना की तिथं प्रसिद्धी करून काहीतरी मिळवायचंय. पण ही योजना जर फसवी असेल, म्हणजे लाडकी बहीण योजना पंधराशे रुपयाचं काय होईल माहित नाही, सगळ्यांचे फॉर्म वेटिंगवर आहेत. तुम्ही त्या नारी शक्ती ऍपवर जा, तुम्हाला तिथं ती वेटिंगवरच दिसतील. म्हणजे कन्फर्म असण्याचा काही संबंधच नाही. सक्सेसफुल लॉगिंग झालंय असं जर कुणाला वाटत असेल, अजिबात झालेलं नाही. मध्येच त्यांनी लाडका भाऊ योजना आणला, ती योजना सुद्धा कदाचित फसवी असू शकते. अहो, ज्या महामहिम नेत्यांनी पंधरा लाख रुपये त्या ठिकाणी देण्याचं मान्य केलं होतं, त्यांच्याच सहयोगी पक्षाच्या किंवा त्यांच्या सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांनी, अर्थात मुख्यमंत्र्यांनी पंधरा लाखाचे डायरेक्ट डिमोशन करून मायनस करून पंधराशे रुपयावर आणलं आणि बहिणींना खुश करण्याचा प्रयत्न केला. तेच सरकार, तेच व्यक्ती, तेच नेते आता मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना काढतात. आणि मला तर असं वाटतं जर हरवलेल्या माणसाचा फोटो सरकार लावत असेल तर कदाचित ही योजना सुद्धा फसवीच निघते की काय, पैसे मिळतात की नाही माहित नाही. आणि सर्वसामान्य गोरगरीब माणूस तीर्थक्षेत्राला जायचंय, आता रिटायर वय आहे, सेकंड इनिंग सुरू झालेली आहे आणि आता देवदर्शन करून आपण परमात्म्याशी लीन व्हावं असं ज्यांना ज्यांना वाटतं त्यांना त्यांना मुख्यमंत्री योजना त्या ठिकाणी लाभदायक ठरेल असं जर वाटत असेल तर ते मला नाही वाटत त्याच्यातून काही साध्य होईल की नाही. या सगळ्या मुद्द्यावर ज्यावेळेस माहिती घेण्यात आली त्यावेळेस एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली की जी लाडकी बहीण योजनेसाठी बहीण दारोदार फिरते, पण लाडका दाजी रुसू नये की दाजीसाठी एखादी योजना त्या पंधरा लाखाचा अजून काहीच झालेलं नाही. लाडक्या बहिणीची मुलगा मुलगी बेरोजगार आहे, कामधंदे नाहीत, रोजगाराच्या संधी उपलब्ध नाहीत, सरकारकडून अपेक्षा करतायत, सरकार फक्त फसव्या योजना काढतायत, फसव्या माणसाचा फोटो छापतायत आणि सगळं कसं एकदम ओके करतंय. या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर लाडका भाऊ असेल किंवा इतर योजना असतील या सुद्धा दिशाभूल करणाऱ्या वाटतात. माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माननीय अजितदादा पवार असतील, यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे असं म्हणतात, परंतु केंद्रात भाजपचं सरकार आहे, राज्यात सुद्धा भाजप प्रणितच शिंदे साहेबांचं सरकार आहे आणि योजना मात्र एकदम बहारदार आहेत, ज्याच्याकडून लोकांना मिळेल की नाही माहित नाही, परंतु लोकांना त्या ठिकाणी आशेला लावून तीन महिन्याचा कार्यकाळ तो कसा आनंदात घालवता येईल, लोकांना कसं आनंदी ठेवता येईल आणि त्या आनंदातून लोकांना कसं त्या ठिकाणी मतांमध्ये या पंधराशे रुपयाचं कन्व्हर्जन करता येईल यासाठीचा हा सगळा प्रयत्न असावा असं म्हणायला हरकत नाही. महिलांना पैसे मिळतील, भावांना पैसे मिळतील किंवा आता तीर्थक्षेत्राला जाणाऱ्या लोकांना पैसे मिळतील असं जर कुणाला वाटत असेल तर जो काय कागदपत्रांचा अग्निदिव्य आहे आणि त्या महा काय नारी शक्ती जी काय आहे ऍप त्याच्यातून ते फॉर्म भरल्यानंतर सुद्धा जर तिथं अजून त्याला सक्सेसफुल म्हणून येत नसेल, वेटिंगवर येत असेल तर फक्त आशेचा किरण सरकार दाखवतंय आणि लोकांना भुलतापांना बळी पाडतंय की काय. आणि सरकार बदललं जे की बदललं जाणार आहे, आज जे सरकार आहे उद्या सत्तेमध्ये असेलच असं नाही. मग या योजनेचं काय होणार? मग ते लोकांना मिळणार का? तर याच्यावर कोणीही हिमतीनं बोलू शकत नाही. आणि मुद्दा नारायण त्या ठिकाणी विष्णू तांबेंचा आहे. तांबे साहेबच घरातून फरार आहेत, तर सरकार का फरार असणार नाही? आम्ही सत्तेत नाही, आम्ही देऊ शकणार नाही असं मुख्यमंत्रीच काय कुणी पण म्हणू शकतं. म्हणजे एखाद्या वारकऱ्याचा किंवा एखाद्या देवदर्शन तीर्थक्षेत्राला जाणाऱ्या भक्ताचा फोटो तो घरातून फरार असताना जर माननीय मुख्यमंत्र्यांचा फोटो वापरून जर पत्रके छापले जात असतील तर हे विश्वासार्हतेला पात्र आहे की नाही हे आता त्या जनतेने ठरवायचंय. मात्र सगळं बोलाचा भात आणि बोलाची कडी सुरू आहे. लोकांना भुलतापांना बळी पाडण्याचा कार्यक्रम सुरू आहे आणि लोकांची दिशाभूल करण्याचा कार्यक्रम सुरू आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला काय वाटतं? धन्यवाद. मला कमेंट करून सांगा.